नमस्कार, स्वागत आहे Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि या चॅनलद्वारे आपण निरोगी राहण्यासाठी अधिकाधिक शास्त्रीय माहिती पाहत असतो. अशीच शास्त्रीय माहिती आपण आज पाहणार आहोत डोळ्यांच्या स्वास्थ्याविषयी. तुम्हाला अगदी आश्चर्य वाटेल, पण रोज फक्त 5 मिनिटं जर योग्य काळजी घेतली तर डोळ्यांचं आरोग्य कित्येक पटीने सुधारेल. सध्या सगळ्यांचा, अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचा स्क्रीन टाईम वाढत चाललाय. पूर्वी फक्त टीव्ही हेच एक माध्यम होतं ज्यामध्ये एक मर्यादा होती अंतराची आणि वेळेची सुद्धा. सध्या मात्र फोन इतक्या जवळ आलाय आणि शिवाय वेळेची काहीच मर्यादा राहिलेली नाही. त्यामुळे दिवसातला किती तास फोन पाहावा यावर काहीच बंधन नाहीये. कामानिमित्तानं होणारा आपला स्क्रीन टाईम तर असतोच आणि त्याचबरोबर मनोरंजन म्हणून किंवा सध्या तर एक व्यसन किंवा ॲडिक्शन म्हणून स्क्रीन पाहण्याचा वेळ अगदी भीतीदायकपणे वाढलेला आहे. या चक्रातून सुटका करण्यासाठी सगळ्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करायलाच हवेत. काही ठिकाणी वाढलेला स्क्रीन टाईम असतो किंवा जो कामानिमित्त असतो किंवा मुलांच्या बाबतीत अभ्यासाच्या निमित्ताने असतो, त्यामुळे तो अपरिहार्य असतो. अशा वेळी डोळ्यांची काळजी घेण्यासाठी अगदी 5च मिनिटात होतील असे 2 सोपे उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी एक रिमाइंडर बरं का, हा बघा आपल्या चॅनलचा एक अनालिटिक पार्ट, ज्यामध्ये आपलं चॅनल किती जण पाहतात याचा एक ग्राफ दिसतो. साधारण 70% लोक हे नॉन सबस्क्रायबर्स आहेत आणि फक्त 30% लोकांनी हे चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मला ना आश्चर्य वाटतंय की जर आपले व्हिडिओ आवडत असतील, उपयोगी वाटत असतील, तुम्ही पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला काय हरकत आहे. त्यामुळे अर्थात कोणाचा फायदा किंवा नुकसान नाहीये, पण आम्हाला मात्र खूप प्रोत्साहन मिळतं. आमचं सर्वांचं काम, माझं म्हणा टीमचं म्हणा, एक योग्य दिशेनं चालू आहे याची ती एक पावती असते. म्हणून सगळ्यांना आग्रहाने एक विनंती करते की तुम्हाला आपल्या व्हिडिओचा उपयोग झाला असेल, कुठलाही व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वळूया आपल्या विषयाकडे. आजचे आपले 2 उपाय आहेत, त्यातला उपाय नंबर 1 आहे तो आहे नेत्रधावन. आता त्रिफळा हे एक सुप्रसिद्ध औषध आहे. आवळा, हिरडा आणि बेहडा यांचं हे मिश्रण. या मिश्रणाचे असंख्य, अगदी अगणित फायदे आहेत या मिश्रणाचे आणि त्याविषयी आपण वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या व्हिडिओमधून बोललेलो आहोत. सगळ्यांना तुम्हाला त्रिफळाचे फायदे माहिती आहेत, पण आज आपण डोळ्यांसाठी त्याचा कसा फायदा होतो हे पाहणार आहोत. अर्थात त्रिफळा चूर्ण पोटातून घेतलं तर त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळे सुद्धा डोळ्यांना फायदा होतो. आपण आज पाहतो तो उपाय आहे नेत्रधावन. कसं करायचं नेत्रधावन? खरं तर मी बऱ्याच पेशंट्सना बरेचदा डोळ्यांच्या काही तक्रारी असतील, उन्हाळा असेल तर नेत्रधावन करायला सांगते. विशेषतः डोळे लाल होणे, चुरचुरणे, कोरडे पडणे अशा सगळ्या तक्रारींमध्ये याचा उपयोग होतो. त्याचबरोबर दृष्टी किंवा नजर स्ट्रॉंग होण्यासाठी, स्वच्छ होण्यासाठी फार उपयोगी आहे.
म्हणजे डोळ्यांच्या तक्रारी असो किंवा नसो, हे सर्वांनी करायचा उपाय आहे. हा दिनचर्येचाच एक भाग बनायला हवा. लहान मुलांपासून सर्वांना याची सवय लावायला हवी, कारण अशा छोट्या छोट्या सवयींमधून आपली एक जीवनशैली तयार होते आणि या जीवनशैलीमधून आपलं आरोग्य आकार घेत असतं. आज नेत्रधावनची एक सोपी आणि अगदी स्पष्ट कृती तुमच्यासाठी सांगते. साधारण 1 चमचा म्हणजे 3 ग्रॅम त्रिफळा चूर्ण घ्यायचं. काचेच्या कपमध्ये त्रिफळा चूर्ण टाकायचं आणि वरून अगदी गरम चांगलं केलेलं पाणी असतं ते ओतायचं. रात्रभर हा त्रिफळा फांट झाकून ठेवावा. जे औषध गरम पाण्यात भिजवून ठेवलं जातं त्याला आयुर्वेदामध्ये फांट अशी संकल्पना आहे. जे औषध उकळलं जातं तो क्वाथ किंवा काढा, जे थंड पाण्यात भिजवलं जातं तो हिम आणि गरम पाण्यात भिजवलं जातं तो फांट. या प्रत्येक कृतीमुळे या औषधाचे वेगवेगळे परिणाम मिळतात. आपण जो घेणार आहोत तो त्रिफळा फांट आहे. रात्रभर हे भिजवल्यानंतर त्रिफळाचा जो ऍक्टिव्ह अर्क असतो तो या पाण्यात उतरलेला असतो. सकाळी हा असा दिसतो पहा. <clears throat> यानंतर सकाळी 2 ते 4 पदरी कापडाची घडी करायची आहे. त्यासाठी तुम्ही रुमाल वापरू शकता किंवा आता व्हिडिओत दिसतंय तसं पांढरं कापड वापरू शकता. जर पंचा असेल तर तो खूप पातळ असतो म्हणून त्याच्या 5 ते 6 घड्या कराव्या. आता त्रिफळा फांट आहे तो कापडातून गाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो आयकप्समध्ये भरायचा आहे. असे आयकप्स मिळतात बघा, असे 2 आयकप्स घ्यायचे, ते डोळ्याच्या खाली म्हणजे खालच्या बाजूनं असे धरायचे, खालच्या किनारीला डोळ्याच्या, आणि त्या काढ्यामध्ये पूर्ण आपला डोळा म्हणजे आयबॉल आहे तो त्या काढ्यामध्ये बुडला पाहिजे. वरच्या टोकाला पण तो वरची किनार त्याची टेकली पाहिजे. आणि मग डोळा 4-5 वेळा डावीकडे उजवीकडे वर खाली आणि पूर्ण गोलाकार उलट सुलट दिशेने 4-5 वेळा असा फिरवायचा आहे. साधारण या प्रोसेसला एक 0.75 ते 1 मिनिट लागतो. या काढ्याचा जो शीतल स्पर्श आहे आणि जो काही फील येतो ना उन्हाळ्यात, तो इतका भारी वाटतो की तुमचे डोळे तुम्हाला अगदी thank you म्हणतील. डोळे लगेच ताजे रवाने होतात. दिवसभर येणारा जो ताण आहे डोळ्यांवरचा, थकवा आहे, तो इन्स्टंटली कमी होतो. कुठल्याही आय ड्रॉप्सपेक्षा हे बेस्ट सोल्युशन आहे नेत्रधावन. हे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या आणि कामावरून घरी आल्यावर असं 2 वेळा सुद्धा करू शकता. आता यामध्ये घ्यायच्या काही प्रिकॉशन्स. तसं तर त्रिफळा आहे ते सगळ्यात उत्कृष्ट जंतुघ्न औषध आहे आणि त्यासाठी आपण सगळीकडे वापरतो. शिवाय आपण त्रिफळा गरम पाण्यात आणि स्वच्छ कपमध्येच भिजवायचा आहे, त्यामुळे स्टराईल कंडिशन्स फॉलो होतील. आणि दुसरी काळजी म्हणजे आयकप्स असे बॉक्समध्ये येतात बघा, तर हे आयकप्स पुन्हा धुवून कोरडे करून एखाद्या प्लास्टिकच्या बॉक्समध्ये किंवा डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे धुळीचं इन्फेक्शन किंवा कुठलं दुसरं इन्फेक्शन डोळ्यांना होणार नाही. एवढी जर साधी काळजी घेतली आणि नियमितपणे नेत्रधावन केलं तर त्याचे रिझल्ट्स अगदी सुंदर मिळतात. तुम्ही तर फक्त 7च दिवस सलग हा उपाय करून पहा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा, कारण जेव्हा कमेंट्समध्ये तुम्ही फीडबॅक देता तेव्हा तो फक्त आमच्यासाठी नसतो, इतर प्रेक्षकांसाठी सुद्धा असतो, ज्यामुळे इतरांना सुद्धा स्वस्थ राहण्याची प्रेरणा मिळते.
हा झाला उपाय नंबर 1. आता उपाय नंबर 2, तो म्हणजे रात्री झोपताना nasya करणे. हा सुद्धा अतिशय सोपा, कमी वेळात होणारा उपाय आणि आपण त्यासाठी सविस्तर वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि कितीही बोललं तरी याचे फायदे शिल्लक राहतील इतकं nasya महत्वाचं आहे. हा सुद्धा दिनचर्येचा एक भाग म्हणूनच ayurvedaच्या प्रत्येक ग्रंथात सांगितलेला आहे. तर रात्री झोपताना हे nasya करायचंय. त्यासाठी तुम्ही घरी बनवलेलं शुद्ध गाईचं तूप वापरू शकता. पण जर तुम्हाला तुपाची खात्री नसेल तर दुसरं सोल्युशन असतं घाण्यावर काढलेलं शुद्ध आणि उच्च दर्जाच्या गोड बदामांचं तेल. काही almond ऑइल्स असतात ती फक्त बाह्य ऍप्लिकेशनसाठी असतात, मात्र जे घाण्यावर काढलेलं आहे, शुद्ध आहे आणि त्यासाठी अत्युच्च दर्जाचे गोड बदाम वापरले ते तेल तुम्ही पोटात सुद्धा घेऊ शकता. आणि असंच तेल असतं तेच आपण nasya करण्यासाठी सुद्धा वापरायचं आहे. हे तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे अवेलेबल आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिट आपण तेलाची किंवा तुपाची अशी जी बॉटल असते ती गरम पाण्यात ठेवायची आणि थोडं कोमट झालं की रात्री झोपताना nasya करण्यासाठी हे वापरायचंय. त्यासाठी डोकं उंच करावं, मानेखाली उशी घ्यावी किंवा बेडच्या कडेला डोकं खाली सोडावं आणि दोन्ही नाकपुड्यांमध्ये कोमट केलेलं तेल किंवा तूप आहे ते साधारण 8 ते 10 थेंब टाकावं. याला असा ड्रॉपर असतो. तर या ड्रॉपरमुळे काय होतं की तुम्ही सहजपणे औषध स्वतःच्या हातानं सुद्धा अगदी सहजपणे नाकात टाकू शकता. नाकात औषध टाकून झाल्यानंतर मान सरळ करावी आणि नाकानं श्वास घ्यावा आणि तोंडानं सोडावं. असं एक 10, 15, 20 वेळा करावं आणि तसंच झोपायला जावं. नासाही शिरसोद्वारम म्हणजे शिरोभागातल्या सगळ्या इंद्रियांचं पोषण करण्यासाठी एकमेव मार्ग आहे तो म्हणजे नाकातून टाकलेलं औषध. म्हणून डोळ्यांचं नरिशमेंट करण्यासाठी, त्यांना पोषण देण्यासाठी उत्तम उपाय म्हणजे nasya. आणि याविषयी आणखी बोलावं तितकं कमी आहे, पण तुम्ही खरंच नस्याविषयीचा जो व्हिडिओ आहे तो नक्की पहा आणि याची सवय म्हणून सगळ्यांनीही अंगी बाणवायलाच हवी. आपले जे डोळे आहेत ना ते शरीरातले तेजाचं प्रतीक आहे. चक्षुः तेजोमयम म्हणजे शरीर पांचभौतिक आहे आणि डोळ्यांच्या ठिकाणी तेज या महाभूताचं प्राधान्य आहे. उन्हाळा किंवा शरद ऋतू या काळात उष्णता खूप वाढते. तसंच वाढलेला स्क्रीन टाइम असतो किंवा जागरण आहे, खूप तिखट, उष्ण, मसालेदार आहार किंवा ताणतणाव यामुळे शरीरातला पित्त दूषित होतं, पित्त आणि उष्णता वाढते, त्याचा परिणाम डोळ्यांवर होऊ शकतो. आपण जे काही ज्ञान ग्रहण करतो ना ते आपल्या सगळ्या पंचेंद्रियांद्वारे आणि त्यातलं 90% पेक्षा जास्त ज्ञान ग्रहण केलं जातं ते आपल्या नजरेतून, डोळ्यांद्वारे. म्हणून डोळ्यांची विशेष काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे, खूप महत्वाचं आहे. अर्थात आपला आहार, विहार, विचार या सगळ्यांचा परिणाम शरीरातल्या प्रत्येक घटकावर होतो, तसाच डोळ्यांवर होणं अगदी अपरिहार्य आहे. म्हणून या सगळ्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि त्याबरोबर काही पॉझिटिव्ह उपाय नियमितपणे करायचे ज्यामुळे डोळ्यांचं रक्षण होईल, आपली दृष्टी आणखी स्ट्रॉंग होईल. तर आजचे हे दोन सोपे उपाय आपण पाहिले, नेत्रधावन आणि nasya.
मग या दोन्ही उपायांचा अंतर्भाव आपल्या जीवनशैलीत नक्की करा. फक्त 5 मिनिटं लागतात यासाठी. आणि आपल्या कुटुंबियांना, आपल्या परिचितांना हे सोपे उपाय नक्की सांगा, त्यामुळे सगळ्यांचे डोळे स्ट्रॉंग होतील, आरोग्य सुद्धा सुधारेल. आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये लिहा. आणि तुम्हाला जर आपलं त्रिफळा चूर्ण आहे किंवा आपलं nasya आहे बदाम तेलाचं, आयकप सुद्धा तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर आपला नंबर आहेच तुमच्याकडे. रोज असंख्य प्रेक्षक आपल्या औषधांची ऑर्डर देत असतात आणि त्यांना अधिकाधिक चांगली फास्ट सर्व्हिस देण्याचा आमचा स्टाफ आहे तो सतत प्रयत्न करत असतो. तुमच्यापैकी सुद्धा अनेक जणांनी अर्हमची प्रॉडक्ट्स वापरली असतील. तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करत राहा. खरं तर ही आपली एक व्हर्च्युअल भेट असते, म्हणजे प्रत्यक्ष न भेटता सुद्धा तुम्ही सगळे प्रेक्षक माझ्यावर, माझ्या टीमवर जो विश्वास दाखवता आणि जे कौतुक करता ते खूप महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु.